गणेश चतुर्थीसाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांच्या पाठपुराव्यामुळे यंदा गणेशोत्सवासाठी कोकणात अधिक विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. खासदार नारायण राणे यांनी नुकतीच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची दिल्लीत भेट घेतली. यावेळी त्यांनी गतवर्षीपेक्षा जास्त विशेष गाड्या सोडण्याची मागणी केली, ज्याला रेल्वे मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. प्रवाशांना कोणतीही अडचण येणार नाही आणि तिकीट बुकिंग सोपं होईल अशी ग्वाही रेल्वे मंत्र्यांनी दिली आहे. गणेशोत्सवाचं कोकणवासियांसाठी खूप मोठं सांस्कृतिक आणि धार्मिक महत्व आहे. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरातून लाखो भाविक आपल्या गावी जातात. ही गर्दी लक्षात घेऊनच खासदार राणेंनी रेल्वे मंत्र्यांकडे अनेक महत्वाच्या मागण्या केल्या होत्या. त्यामध्ये मुंबई आणि पुण्याहून चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, सावंतवाडी यासारख्या कोकण रेल्वे मार्गावरील प्रमुख स्थानकांसाठी विशेष गाड्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली होती. तसंच या गाड्यांची घोषणा वेळेवर व्हावी, जेणेकरून प्रवाशांना नियोजन करता येईल. या व्यतिरिक्त सध्याच्या गाड्यांमध्ये अतिरिक्त डबे जोडण्याची आणि काही विशेष गाड्यांचे मार्ग वाढवण्याचीही मागणी त्यांनी केली होती. या बैठकीदरम्यान रेल्वे मंत्र्यांनी वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्गाचा प्रस्ताव लवकर सादर करण्याचे आदेशही रेल्वे प्रशासनाला दिले. या निर्णयामुळे गणेश चतुर्थीसाठी कोकणात जाणाऱ्या लाखो भाविकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांचा प्रवास अधिक सुखकर होण्याची अपेक्षा आहे. खासदार नारायण राणे यांनी संगमेश्वर रोड स्टेशनवर काही गाड्यांना थांबा देण्याचीही मागणी केली होती. या मागणीलाही सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडनं दिलेल्या माहितीनुसार जामनगर तिरुनेलवेली एक्सप्रेस आणि पोरबंदर तिरुवनंतपुरम एक्सप्रेस या गाड्यांना संगमेश्वर रोड स्टेशनवर थांबा देणं शक्य आहे. सध्या या स्टेशनवर बारा गाड्या थांबतात आणि तिकीट विक्री समाधानकारक असल्यानं येथे अतिरिक्त थांबा देणं व्यावसायिकदृष्ट्या व्यवहार्य असल्याचं म्हटलंय. या सर्व निर्णयामुळे कोकणातील प्रवाशांसाठी प्रवास आणखी सोयीचा होणार आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.